जय हरी रामराम मंडळी, आपण Royal shetkari Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून धरती कंपनीची झकास सेवन भेंडी ही बघू शकता. भेंडीचे वैशिष्ट्य सांगायचे म्हटले तर बुडापासून बुडापासून तर शेंड्यापर्यंत अगदी चांगल्या प्रकारे माल आलेला आहे. भेंडी सांगायची म्हटलं तर तोडायला अधिक अत्यंत सोपी आहे. पानं कात्रट असल्यामुळे पाने कात्रट असल्यामुळं रसोशी किड्यांचा प्रादुर्भाव कमी होत असतो आणि दोन कांड्यांचा जो अंतर आहे तो जवळ आहे आणि तोडायला अगदी सोपी आहे आणि कोणत्याही प्रकारचा हळद्याचा आजार नाही आहे. आणि विशेषतः भेंडी ही अधिक उत्पन्न देणारी भेंडी आहे. आज एक एकरामध्ये जवळपास तीस कॅरेट माल निघतो आहे एक एकरामध्ये आणि भेंडीची लागवड ही जवळपास एक एकरामध्ये झालेली आहे. तर आपण भेंडी लागवड करीत असताना धरती कंपनीची झकास सेवन भेंडी लावली पाहिजे. झकास सेवन, झकास सेवन.